आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
खानाचं पोट फाडून झाल्यानंतर पुन्हा मानवी अवतारात महाराज प्रकट होतील. दोनशे वर्षानंतरचा चित्रपटाचा दिग्दर्शक असं विकृतीकरण करेल हे तुम्हाला मान्य आहे का? साधा सवाल आहे माझा. अरे आग्र्याच्या कैदेमधून औरंगजेबाच्या कैदेत महाराज सापडले आणि दिनांक सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट ला औरंग्याच्या कैदेतनं निसटले. जगातली सर्वात मोठी रोमांचकारी सुटका आहे. औरंग्याच्या कैदेतून निसटून आले महाराज सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट ला आणि राजगडावर पोहोचले बारा सप्टेंबरला. पंचवीस दिवसामध्ये ते जेव्हा फौलाद खानला उभा केला ना, तो सांगतोय औरंगजेब खूप चिडला ना, शिवा कैसे भाग गया, शिवा कैसे भाग गया. आणि मग ते अधिकारी उत्तर देतात ना कलेक्टरला, साहेब असं झालं तसं झालं. तसं ते अधिकारी म्हणाले, जहापना जिल्ले इलाही, शिवा भाग गया, नए दमों के घोड़ों का इंतजाम उसने किया था. म्हणजे आपल्यावरचं थोडस जे आरोप आहे त्याला जरा न्यूट्रलाइज करायचा प्रयत्न केला की खूप घोडे ठेवले होते शिवाजी महाराजांनी ठिकठिकाणी नवीन दमाचे. एका घोडा थकला की दुसरा घोडा असायचा. पण औरंगजेबाचं वाक्य आहे, नए दमों के घोड़ों का इंतजाम भले ही सीमा ने किया होगा, लेकिन कमर तो वही थी ना, टूट कैसे नहीं गई. मराठ्यांची अनाटॉमी कधीच कोणाच्या लक्षात येणार नाही. आजही कोणी पंचवीस दिवसात आग्र्यावरनं राजगडावरती येऊन दाखवावं, माझं ओपन चॅलेंज आहे. तेहतीस मणक्यापैकी किती मणके शिल्लक राहतात, ऑर्थोपेडिक सर्जनच्या आउट ऑफ सिलेबस होईल, एवढे बेकार गाद्या स्लीप होतील. म्हणजे छत्रपतींचा व्यायाम काय असला पाहिजे, ह्यातनं काय शिकायचंय तुम्हाला? एवढं पंचवीस दिवसात शेकडो मैलाची घोडदौड करून आपला राजा येतो, पण एकही स्लिप डिस्कचा आजार महाराजाला जडत नाही. एवढी भक्कम देहयष्टी महाराजांची होती आणि म्हणून गावागावात व्यायामशाळा असल्या पाहिजे. एक एक उदाहरण आहे, व्यायामशाळा असल्या पाहिजे. एक विचार करा, जर दोनशे वर्षानंतर एखादा सिनेमा निघेल, महाराज घोड्यावरती बसतील आग्र्यावरनं, घोड्याला पंख दाखवले जातील, दोनशे वर्षानंतर पंख उडत उडत महाराज राजगडावरती लँड होतील, हे तुम्हाला मान्य आहे का? हे असं विकृतीकरण जर व्हायचं नसेल, होऊ द्यायचं नसेल, तर छत्रपतींना महापुरुषाच्या उंचीवरनं बघा, देवतेच्या उंचीवरनं बघू नका. महापुरुष आणि देवामधला सगळ्यात महत्वाचा फरक असतो, देवाच्या समाधी नसतात. कुठे गणपतीची समाधी?
कुठे मारुतीची समाधी, कुठे आई भवानीची समाधी? देवाच्या समाधी नसतात, महापुरुषांच्या समाधी असतात. राणा प्रतापाची समाधी आहे, संभाजी महाराजांची समाधी आहे, शिवाजी महाराजांची समाधी आहे, जिजाऊसाहेबांची समाधी आहे, ताराराणीची समाधी आहे. महापुरुषांच्या समाधी असतात, देवदेवतांच्या समाधी नसतात. हाच मोठा फरक आहे. म्हणून छत्रपती आपण महापुरुषाच्या उंचीवरच बघावीत. त्या उंचीवरनं महाराजांचे पराक्रम, खरे खरे पराक्रम शोभतात आणि दिशा देतात. देवतेच्या चौकटीत महाराजाला बंद केलं तर आपण म्हणू महाराज देव होते म्हणून शक्य झालं. महाराजांचं कर्तृत्व झाकोळलं जाईल आणि आपलं नातं तुटेल. ते देव होते, मग आपण माणसं आहेत, आपण कशाला त्यांचे गुणधर्म घ्यायचे? म्हणून आपलं नातं दुरावेल. नातं दुरावू द्यायचं नसेल, नात्यामध्ये दरी निर्माण करायची नसेल तर छत्रपतींना महापुरुषाच्याच उंचीवरनं बघितलं पाहिजे. हे सांगण्यासाठी मी इथं आलोय. आणि जाता जाता एक अपेक्षा तुमच्याकडनं व्यक्त करतो, कारण जवळपास सव्वा तास झाला बोलतोय, पाच मिनिटात मी आपली रजा घेणार आहे. त्याचं कारण आहे तीन तासापासून तुम्ही इथं आलाय. एक अपेक्षा व्यक्त करतो की आज यांचा आदर्श गावातील बाकी पुत्रांनी घ्यावा. आपल्या वडिलांचा जन्म दिनांक जो काही असेल, मोठा समारंभ करावा ही अपेक्षा नाहीये, ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार करावा. पण उतार वयामध्ये मायबापाला कोणतीही अपेक्षा नसते हो. खरं सांगू, आज अण्णाला कुठल्याही टॉनिकची गरज नाहीये. आज तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या लाडक्या लेकरांनी बापाचा जो सन्मान केला ना, अण्णांचं पंचवीस वर्ष आयुष्य वाढलंय. काय लागत नाही, आतून कमांड दिली पाहिजे की येस मला जगायचं शंभर वर्ष. आणि हे कधी कमांड देतो माणूस? आपली मुलं, आपल्या सुना, आपलं सगळं कुटुंब आपल्यावरती जेव्हा फार प्रेम करते, आपल्याला मदर बोर्ड म्हणते. आपली उपस्थिती या कुटुंबासाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी सगळे जगतात हो. पण भावाचे कुटुंब सुद्धा पुढे नेण्याची जी काही उदार दृष्टिकोन आहे, हा सुद्धा अण्णांचा महत्वाचा दृष्टिकोन आहे. आणि एक सांगतो मी तुम्हाला, जाता जाता जिजाऊ साहेबांचे एक संकल्प करा. काय संकल्प करायचा? खूप लेकरं आहेत लहान लहान वयाचे, तरुण आहेत. एक लक्षात घ्या, तुमच्या आईवडील एक इच्छा आकांक्षा तुमच्याकडनं करत असतात. म्हणजे मुलींना शिकायला ठेवतात कुठे? सोलापूर, पुणे, मुंबई. आणि एवढं वाटतं की मुलगी इंजिनियर व्हावी, मुलगी एम बी बी एस व्हावी, मुलगी कलेक्टर व्हावी. पण दुर्दैवानं मुलगी जेव्हा शिकायला पाठवली जाते पुणे, मुंबई, एखादे इंजिनियर होते आणि शिकता शिकता एखाद्या मुलावरती प्रेम जडतं आणि आई वडिलांना फाट्यावरती मारून, आई वडिलांना एका क्षणात लाथाडून वीस वर्ष ज्या आई वडिलांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे मुलीला जपलेलं असतं, वीस महिन्यात आलेला एखादा पोरगा तुम्हाला मोठा वाटतो आणि निर्णय घेता तुम्ही आणि परधर्मियांच्या बरोबर लग्न लावून पळून जाता. खरं सांगतो, तुमचा बाप तिथंच मरतो.
माझे हात जोडून मुलींना नम्र विनंती आहे, आपली पोरगी इंजिनियर, मेडिकल, एमबीबीएस व्हावी म्हणून तुम्हाला शिकायला पाठवलेलं असतं आणि एखादा मुलगा तुमच्या आयुष्यात आल्यानंतर तसा वाईट विचार जर तुमच्या मनात आला तर आपल्या बापाचा चेहरा आठवा. आपलं एक पाऊल चुकीचं पडलं तर लहान बहिणीचं लग्न होत नाही आणि बाप जिवंत असताना मरतो, घराच्या बाहेर पडत नाही, ताट मानेने गावाच्या समोर गेलेला असतो तो दुसऱ्या दिवशीपासून मात्र बंद खोलीमध्येच नामुष्की केली पोरीने म्हणून तसाच कुजत राहतो, कुडत राहतो आणि अटॅकनी मरतो. माझी नम्र विनंती, आई बाप देवापेक्षा सर्वश्रेष्ठ असले पाहिजेत. मुलींनो शिका, मोठ्या व्हा, पण मायबापाच्या मनाविरुद्ध विवाह करू नका. हे सांगण्यासाठी मी इथं आलोय. फार महत्वाची गोष्ट आहे, कारण मी सोलापुरात बघतोय, कधीतरी हा विषय घेऊ आपण माऊली, चला संस्कार जपूया. इथे मी हा स्वतंत्र दीड तासाच्या व्याख्यानाचा विषय आहे मुलींसाठी खास. पण माझी नम्र विनंती आहे, तुम्ही असे चुकीचे निर्णय घेऊ नका. आणि मुलांनाही जाता जाता एवढंच सांगतो, बाबांनो, जिजाऊ साहेबांचं जसं महाराजांनी ऐकलं ना, तुमच्या आईचं तुम्ही ऐका. खरं सांगतो, जिजाऊ साहेब राज्याभिषेकाच्या नंतर फक्त बाराव्या दिवशी मरण पावल्या हो. कधी कधी वाटतं की या माऊलीनी प्राण रोखून धरले की काय, यमराजाला सांगितलं की काय, थांब, माझ्या लेकाचा मोठा प्रसंग मला बघायचा आहे. दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर उजाडला हो. दहा हजार पाहुण्या रावळ्यांची गर्दी झाली किल्ले रायगडावरती. इंग्रज आले, डच आले, पोर्तुगीज आले, दहा हजार तंबू राहुट्या किल्ले रायगडावरती पडल्या आणि मशालीच्या प्रकाशामध्ये रायगड तेजाळत होता. दिवस कुठला आणि रात्र कुठली हेही कळत नव्हतं. एवढा आनंद प्रजेला होता, आनंद सह्याद्रीला होता, आनंद आऊसाहेबांना होता, आनंद सगळ्या मावळ्यांना होता. आपला राजा छत्रपती होणार, सिंहासनाधीश्वर होणार. दहा हजार पाहुण्या रावळ्यांची गर्दी दिवस रात्र सारखी मशालीच्या प्रकाशात किल्ले रायगड तेजाळत होता. देवदेवतांना सुद्धा हेवा वाटावा, दिवाळीचा सण किल्ले रायगडावरती साजरा होता होता. आणि बघा, पाचाडवर आऊसाहेब थकल्या भागल्या आऊसाहेब किल्ले रायगडावरती आल्या होत्या. लेखाचा तो आनंदाचा क्षण डोळ्यामध्ये साठवायला, जो संकल्प लहानपणी केला होता की माझा शिवबा सिंहासनावरती बसावा, सुख उपभोग घेण्यासाठी नाही, ऐश्वर्य संपन्न जगण्यासाठी नाही, रयतेच्या कल्याणासाठी, लेकी बाईला न्याय देण्यासाठी माझा पुत्र राजा हवा, ही इच्छा त्यांनी प्रकट केली होती. आणि लेख पण असा झाला होता, आपल्या आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी अहोरात्र मेहनत केली या लेकानं. आणि दिनांक सहा जूनला गागाभट्टाच्या वेदोक्त मंत्रोच्चारामध्ये आपल्या आईला सर्वोत्कृष्ट प्रसंग, उत्कट समाधानाचा प्रसंग. अरे आईला भेट काय द्यावी, ही भेट शिवाजी राजांनी राज्याभिषेकाची. ग बघ आई, दिनांक सहा जूनला राज्याभिषेक पहाटे होणार. आदल्या दिवशी पाच जूनचा तो प्रसंग. दररोज एक एक विधी होत होते, समंत्रक विवाह, मुंजबंधन. आणि आऊ अशी इतकी आनंदाने बघत होती आणि एवढा आनंद होत होता लेकाचे एक एक विधी, एकवीस मे पासून विधी बघत होती ती माऊली. थकली भागली माऊली, लेकाचा प्रत्येक आनंदाचा क्षण उपभोगत होती. आणि पहाटे सहा जूनला राज्याभिषेक होणार. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव आनंदनाम संवत्सर. आमचा राजा, आमचा आकाश, आमचा समुद्र, आमचा ध्वज, आमचा चलन, आम्ही स्वतंत्र होणार. गुलामगिरीमधून एक हिंदूचा तख्त किल्ले रायगडावरती उभं होत होता. आणि भोसले कुळामध्ये, राय जाधवरावांच्या कुळामध्ये, तमाम मराठीयांच्या कुळामध्ये एक मोगलांच्या समोर तख्त उभं होत होता हिंदवी स्वराज्य. आणि आऊसाहेब ते स्वराज्य साठवण्यासाठी आदल्या दिवशी थकली भागलेली आऊ सिंहासनावरती बसली होती. पहाटे राज्याभिषेक होणार होता आणि शिवाजी राजे एकदम अचानकपणे चालत प्रासादात आले. आऊंना आश्चर्य वाटलं, शिवबा शिवबा केवढा आनंदाचा प्रसंग. आणि यादही आले, शिवबा आबासाहेब राहायला हवे होते. शहाजी राजांना केवढा आनंद झाला असता, आबासाहेब आज हवे होते. केवढं कवटाळलं असतं रे तुला. शिवबाराजा आल्याबरोबर आईच्या पायाजवळ बसला आणि एक हात गुडघ्यावरती ठेवला. बाबांनो, तुम्हाला मोठं होण्यासाठी आमदार व्हा, खासदार व्हा, मिनिस्टर व्हा, I S व्हा, I P S व्हा, इंजिनियर व्हा, एम बी बी एस व्हा, मोठं होण्यासाठी खूप सारा आकाश आहे. पण आयुष्यामध्ये छोटं होण्यासाठी एकच जागा आहे, ते आईचे पाय. तिथं मात्र कायम तुम्ही कायम आणि कायम छोटे असता. शिवबा राजा आईच्या पायाजवळ बसला, एक हात गुडघ्यावरती ठेवला आणि माय लेकराची नजरेला नजर भिडली. दोघांच्या डोळ्यामधनं आसवांच्या धारा व्हायला लागल्या. निशब्द माय लेकरांचा संवाद किल्ले रायगडाने अनुभवला. शब्द दोघांच्याही मुखातनं फुटत नव्हते, पण डोळ्याकडे डोळे बघून दोघांच्या नेत्रातनं आनंदाचे आसव वाहत होते. जणू शिवबा राजा आपल्या आईला सांगत असेल, अगं आऊ बघ, त्या लाल महालातलं कौतुकाने बघायचीस माझ्याकडं. दगड मातीचे किल्ले बनवताना केवढा आनंद व्हायचा. मी लुटूपुटूची लढाई खेळायचो ना ते तानाजी मालुसरे, बहिर्जी नाईक, येसाजी कंकाच्या बरोबर केवढी छाती फुगून यायची ग तुझी. बघ भाऊ, त्या मातीच्या दगड मातीच्या किल्ल्याचं रूपांतरण दोनशे चाळीस किल्ल्यात राजगड रायगड सारख्या मी करून दाखवलं ना ग. तुझा शब्द पूर्ण केला की नाही आऊ? त्या पन्हाळ्याच्या वेढ्याला वेढा पडला होता किल्ल्याला, मी वेढ्यात सापडलो. केवढी कासावीस झाली होतीस. शेवटी घोड्यावरती तलवार घेऊन मला सोडवायला निघालीस. नेताजी पालकर आला नसता तर कदाचित तुझी तलवार इतिहासाने बघितली असती आणि आपल्या लेकराला सोडवण्यासाठी गेलेली माय म्हणून तुझा गौरव झाला असता. पण ती तेवढी कासावीस नव्हती झालीस जेवढी कासावीस त्या औरंग्याच्या कैदेत सापडल्यानंतर तू खूप कासावीस झालीस. मी जिवंत वापस येईल की नाही ही चिंता तुला सतावायला लागली आणि आई भवानीच्या मोर कित्येक वेळा तू आसवांचा अभिषेक व्हायला असशील माझ्या चिंतेपोटी. अगाऊ उद्याही अभिषेक होणार आहे, पण आसवांचा नाही. गागाभट्ट सप्तगंगांच्या उदकात माझ्यावरती अभिषेक करणार. केलं ना ग तुझं स्वप्न पूर्ण. मायलेकरांचा संवाद सुरू असेल आणि लेकरू सांगत असेल, तुझे एक एक स्वप्न तुझे बघितलं तर मी पूर्ण केलं. अगाऊ मांडीवरती बसवलंस, मांडीच्या सिंहासनावरती बसवलंस, रामायण महाभारत श्रीकृष्णाच्या कथा सांगत मला मोठं केलंस. अगाऊ त्या मांडीच्या सिंहासनाचं रूपांतरण बत्तीस मन सोन्यात मी करून दाखवलं ना ग. तासन तास मायलेकराचा संवाद सुरू असेल आणि पहाट कधी झाली हे कळलं नसेल. गागाभट्ट आले असतील आणि सांगितलं असेल, राजे चला, राजसभा वाट बघतायत. तेव्हा मायलेकर त्या संवादातून ताटातूट झाली असेल. वचनपूर्ती करणारा लोक. लेकरांना तुमच्या आई वडिलांनी तुमच्याकडनं पैठणीची गिफ्ट त्याला नकोय, तुमच्या आईला तुमच्या बापाला सूटबुटाची गिफ्ट नकोय. त्यांनी जे स्वप्न बघितलंय, आम तुम्ही जे बघितलंय एम बी बी एस किंवा अजून बी उदे, चांगला नागरिक होते, चांगला शेतकरी होते, कलेक्टर होते, तहसीलदार होते, माझी पोरगी किंवा पोरग, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करा तरच या पंच्याहत्तर वर्षी वयाचं सार्थक होईल. मला ते लहानपणी त्या लक्ष्मीकांत आणि ओंकारेश्वरचे लाड केलेले हे आबासाहेब उर्फांना याद येतात. त्या काळामध्ये कुठल्या तरी त्या काळात उपलब्ध असणारी सायकल आणली असेल या बापानं, त्या काळात दोनशे पाचशे रुपयामधून सोलापुरातून जाऊन ती गाडी आणली असेल, लक्ष्मीकांतला बसवलं असेल आणि ओंकारेश्वरला बसवलं असेल, गाव फिरवलं असेल. अण्णा, आज या लेकांनी तुमच्यासाठी मोठी गाडी आणली हो, क्रेटा गाडी या लेकरांनी आज तुम्हाला भेट देण्यासाठी आणली आहे. या क्रेटा गाडीमध्ये माझा बाप हत्ती अंबारीत बसला पाहिजे, घोड्यावरचा मान नाही, बापाचा मान हत्ती अंबारी मधला असला पाहिजे. आज हत्ती अंबारीमध्ये बसवण्यासाठी लहानपणी तुम्ही लाड केले असतील त्या ओंकारेश्वरच्या आणि लक्ष्मीकांतचे खेळण्याची गाडी दिली असेल या लेकरांनी आज खरी खुरी क्रेटा गाडी आपल्या बापाला हत्तीवरच्या अंबारीचा मान देणारे पुत्र आहेत. अण्णा, तुम्ही शतायुषी जगा. शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.